म्हणतात की लग्नाचा मांडव लागतो, पण मला लागला होता मांडव साखरपुड्याचा. का ते सांगते पुढे. सकाळी उठले सहा वाजता, बाहेर आले, बघितलं तर लख्ख अंधार. कपाळाला हातच मारून घेतला, म्हटलं रात्रीच उठले की काय, म्हणून घरात येऊन बघते तर घरात वाजले होते सव्वा सहा. मग खुरापती दिमागामध्ये एक आयडिया आली, म्हटलं आज आपण सगळ्यांना थंडीचं फोरकास्ट करून सांगावं, म्हणून बाहेर गेले. पण थंडीने जे सना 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 थोबाडावर फटके मारले की पटकन पळ काढून पुन्हा मी घरात आले. घरात येऊन बघते तर काय, फॅन आपला चालू आहे गरा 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 आणि कुश झोपला होता पाच किलोचं ब्लँकेट अंगावर घेऊन. यांना म्हणतात जेन्झीज. आणि आपण आहो मिलेनियम्स, आपण काय जेवढं झाकता येईल तेवढं शरीर झाकून आणि थंडीचा आस्वाद आपण घेत असतो. वाजले होते साडेआठ, नवरोबा गेले ड्युटीवर आणि मला आली परत झोप. यालाच म्हणतात मांडव लागणं. आळस आला होता म्हणून आज टिकली न लावता कुंकूच कपाळाला लावलं. इथे धन्याचे रोपं बघा किती सुंदर आले आहेत माझ्या. आणि वर्ल्ड फेमस डिश बायकांना कंटाळा आल्यावर असते ती म्हणजे असतो मसाले भात किंवा खिचडी भात. मी सुद्धा आज केला होता मसाले भात, कारण की खूप आळस आला होता, कामाचा अगदी कंटाळा आला होता. पण हा मसाले भात कोरडा काही घशाखाली गिळेना, म्हणून पटकन पापडाचे केले तुकडे केले मस्त कुरकुरीत फ्राय, त्याच्यासोबत घेतलं ग्लासभर ताक. कुशला जितका वेळ डेकोरेशन करायला लागला नव्हता त्याच्यापेक्षा दुप्पट वेळ त्याने लावला डेकोरेशन उतरवायला. संध्याकाळची वेळ होती, नवरोबासाठी स्पेशल डिश बनवायची होती, ते म्हणजे ज्वारीची भाकरी. पटापट भाकऱ्या थापल्या, भाकऱ्या फुगवल्या, त्याच्यासोबत केलं मस्तपैकी अबडधोबड मिरचीचा आणि शेंगदाण्याचा ठेचा, वाढलं ताट, रश्श्याची पातळ भाजी बटाट्याची, शेंगदाण्याचा ठेचा, भाकरी आणि दुपारचा उरलेला भात. नवरोबांना म्हटलं शिस्तीत जेवून घ्या, त्याच्यासोबत तोंडी लावायला त्यांना दिली थोडीशी भेळ. नवरोबांची आवडती डिश होती त्याच्यामुळे त्यांनाही आवडलीच होती. तर मंडळी असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला येते मग मी, बाय.